भोजापूर धरणाचे पूर पाणी त्वरित सिन्नर पूर्व भागाला सोडण्यात यावे अशा आशयाचं पत्र खासदार राजाभाऊ वाजे यांनी अधीक्षक अभियंता यांना दिलंय. सिन्नरच्या पूर्व भागामध्ये समाधानकारक पाऊस झालेला नसल्याने दुष्काळ सदृश परिस्थिती कायम आहे. यामध्ये विशेषतः लाभक्षेत्रातील नांदूर शिंगोटे, दोडी बुद्रुक, दोडी खुर्द, पांगरी, फुलेनगर, दुशिंगपूर, कहांडळवाडी, निऱ्हाळे, मरहळ आदी लाभक्षेत्रातील गावांना पुरेशा प्रमाणात पर्जन्यवृष्टी न झाल्याने या ठिकाणी माणसांना तसंच पशुधनाला पिण्याचं पाणी उपलब्ध नाही. काही गावे टँकरवर अवलंबून असल्याने त्यांना बिगर सिंचनाचं पाणी दिल्यास त्याचा फायदा होईल. भोजापूर धरणातून हे पाणी सोडण्यासाठी या भागातील नागरिकांनी मागणी केली आहे. या भागातील तलावांना हे पाणी मिळाल्यास दुष्काळाची टंचाई दूर होण्यास मदत होईल. लोकांच्या पिण्याच्या तसंच जनावरांच्या पाण्याचा प्रश्न मिटेल. तेव्हा त्वरित या भागातील लोकांना कालव्याद्वारे हे पाणी सोडण्यात यावे अशा मागणीचं पत्र अधीक्षक अभियंता यांना खासदार राजाभाऊ वाजे यांनी दिले. Star twenty four fast न्यूजसाठी प्रकाश शेळके, सिन्नर.